इकडे या मामा. घे, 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 तुम्ही
प्राथमिक आरोग्य केंद्र शहापूर अंतर्गत मौजे सुंडगी, तालुका देगलूर येथील ग्रामपंचायतमध्ये BP व शुगर तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर शिवाजी गवळी, आरोग्यसेवक सुधीर जोशी, ग्रामपंचायतचे उपसरपंच दिलीप पाटील यांच्यासह यावेळी ग्रामपंचायतचे कर्मचारी व आशा वर्कर उपस्थित होते. तर यावेळी येथील सिस्टरही उपस्थित होते. गावातील अनेकांची BP व शुगर तपासणी करण्यात आली आहे.
मी डॉक्टर शिवाजी गवळी, PHC Shahapur अंतर्गत आम्ही ग्रामपंचायत सुंडगी येथे NCDचा कॅम्प आयोजित केलेला आहे. तिथे आम्ही वयवर्ष 30च्या वरचे यांचे BP, sugar यांची तपासणी करत आहोत आणि ज्यांना म्हणजे BP sugar आहे त्यांना आम्ही गोळ्या चालू करतो PHC Shahapur अंतर्गत.
नमस्कार, मी आरोग्यसेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र शहापूर. तर आज आपण मौजे सुंडगी येथे NCD कार्यक्रम अंतर्गत शुगर आणि BPचा कार्यक्रम, पूर्ण 30 वर्षाच्या पुढच्या लाभार्थ्यांसाठी शुगर आणि BP तपासणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी मी आरोग्यसेवक श्री SR Joshi, ANM Shrimati Girmaji sister आणि ते आरोग्यसेवक श्री बापशेट्टी साहेब, चैनपूरचे आरोग्यसेवक, तसेच सरपंच, उपसरपंच आमचे दिलीप पाटील, तसेच आमच्या चैनपूर उपकेंद्राअंतर्गत सर्व आशा वर्कर आणि सर्व स्टाफ यांनी सगळे मिळून आज आम्ही आपल्या गावामध्ये मौजे सुंडगी येथे NCD कार्यक्रम अंतर्गत 30 वर्षापुढील लाभार्थ्यांचे शुगर आणि BP तपासण्याचा कार्यक्रम केलेला आहे. तर या कार्यक्रमाचा उद्देश 30 वर्षावरील जे लाभार्थी आहेत आपल्या गावात, त्या लाभार्थ्यांना शुगर असो किंवा नसो, आपण त्या लाभार्थ्यांचा आधार कार्ड, मोबाईल नंबर घेऊन रजिस्ट्रेशन करतो आणि NCD कार्यक्रमाअंतर्गत पोर्टलवर आपण अपलोड करतो. आणि ज्या लाभार्थ्यांना शुगर निघालेला आहे त्या लाभार्थ्यांना आपण औषधोपचार चालू करतो रेग्युलर, आणि ज्यांना BPचा प्रॉब्लेम नवीन आढळलेला आहे त्यांना पण अजून चालू करतो, आणि जे जुने रुग्ण आहेत त्यांना पण आपण उपचाराखाली घेतो.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.